आपण नफा कमवायचा तर कसा कमवायचा? तुमचा मेंटेनन्स कमी झाला पाहिजे, तेव्हा तुमचा दुधातला पैसा शिल्लक राहणार आहे. तुमचं मेंटेनन्स वाढत राहिलं तर तुमचं दुधाचे पैसे शिल्लक राहणार आहेत. त्यासाठी तुम्ही पशुखाद्य वापरताना आम्ही तर कन्हैयाचं वापरतो, त्यामुळे माझा वैयक्तिक फायदा माझ्या गोठ्यात झालाय, त्याच्यामुळे गोठा माझा सक्सेस झाला. नमस्कार, मी विकास मोहन कदम, मुक्काम पोस्ट मालगाव, तालुका जिल्हा सातारा. हे माझी मिसेस वहिनी विकास कदम. मी दूध व्यवसायात 2008 सालापासून सुरुवात केली. सुरुवातीला स्वतःचा गोठा नसताना दूध सेंटर चालू केलं. दूध सेंटर चालू करत असताना संत कृपा आळजापूर यांच्याकडून सातारा तालुक्यात प्रथम मिल्कोटेस्टर मशीन आणून दूध व्यवसाय चालू केला. सुरुवातीला 36 लिटरनं दूध सेंटर चालू केलेलं. भाऊंच्या साथीमुळं मी 1200 लिटर एका दिवसाचं कलेक्शन करू लागलो. 2016 साली गोठा चालू केला. कन्हैय्या ॲग्रोचे डायमंडचे मॅनेजर SN भट साहेब यांचं 2008 साली मला मार्गदर्शन लाभलं. गोट्याचं व्यवस्थापन कसं करायचं हे त्यांनी मार्गदर्शन देऊन 2008 सालापासून मी त्यांच्या सांगितल्याप्रमाणे गोट्याचं व्यवस्थापन सांभाळते आज तागायतपर्यंत. मुलीला शिक्षणासाठी जे आपल्याला दैनंदिन खर्चासाठी पैसे लागणार होते ते कसे उभे करायचे ह्याच्यातून मी पहिली एक गाय घेतली. गाय घेतल्यानंतर तिच्यापासून सुरुवात करून आज मी तिला माझ्याकडं 25 गाई येते, पण आज मी तिला पर डे 150 लिटर दूध घालतोय.
सकाळचे 5:30 वाजल्यापासून काम चालू असतं. म्हणजे शेण खुराक चालू टाकते, परत मग खुराक टाकून झालं की शेण काढायचं, शेण काढून झालं की पाणी सोडायचं, पाणी सोडलं की फवारा वगैरे ही चालू करतेच पाठीमागं. आणि मग तिथनं पुढं मग आपण धारा चालू करायच्या. मग तिथनं ही बाकीची वैरण ही वर लागते ना वैरण, त्यांना वैरण टाकायच्या. मग तिथनं काम 8:30 8:45 वाजता संपतं आमचं.
गायींना प्रत्येक गायीला नाव आहे. ते नाव ठेवताना सुद्धा आम्ही काय करतो, ज्या दिवशी गायीची डिलिव्हरी होईल त्या दिवशी जो वार असेल किंवा सण असेल ह्याच्यावरती त्या गायीचं नाव ठेवलं जातं.
प्रत्येक
समजा आता गुढीपाडवा आहे, मग पाडव्याला काय असतं, गुढी असते, मग त्या कालवडीचं नाव गुड्डी ठेवलंय. आमच्या गोट्यात आम्ही संगीत सिस्टीम म्हणजे FM बसवली. FMचा फायदा असा होतो, जनावराला जर स्ट्रेसमध्ये जनावर असेल किंवा आपल्या स्वतः माणसानं अनुभव घेतला तर जर समजा असं व्हायचं बोदरेशन आल्यागत वाटलं किंवा टेम्परेचर जास्त आहे, जर संगीत असेल तर संगीतामुळं माणसाच्या मनावरती परिणाम जसा होतो तसा जनावरांच्या पण होतो. त्यामुळे आम्ही कंटिन्यू जवळजवळ 12-13 तास कंटिन्यू जोपर्यंत FM चालू असतो तोपर्यंत FM चालू ठेवतो. याचा परिणाम जनावरांवरती चांगला होतो, हे आम्हाला त्याच्यात दूध वाढीतून अनुभव आलेला आहे. पंजाबवाल्यांचा एक व्हिडिओ आला होता, तो पाहिला, म्हणलं पंजाबमध्ये करतात म्हणले आपण का करू नये, मग आम्ही पण तो पंजाबवरून ऑनलाईन मागवला आणि आपल्या गोट्यात फॉगर सिस्टीम पण बसवलेली. गाय ही आपली गोलक्ष्मी आहे. मग त्या गोलक्ष्मी नुसती म्हणायची नसते, तर आमच्या गोट्यात रोज आपल्या घरातल्या देवाऱ्याचं देवपूजन होतं, तुळशीचं पूजन होतं, तिला आपण पाणी घालतो. त्या पद्धतीने आपण आमच्या गोट्यातल्या रोजच्या रोज गायींचं हळदी कुंकू लावून पूजन केलं जातं. ज्या दिवशी सण असतो त्या दिवशी सणादिवशी नैवेद्याच्या नैवेद्य कायमस्वरूपी त्यांना असतो.
शेतकरी बांधवांना एक माझा म्हणजे थोडंसं सांगण्याचं असं तात्पर्य आहे की जर समजा आपण व्यवसाय करत असताना, कुठलाही व्यवसाय करत असताना जर 100% केला तर त्यात प्रॉफिट मिळतं. गायींचा धंदा हा करत असताना जर समजा करायचं म्हणून जर केलं तर त्यात प्रॉफिट नाही. ह्या व्यवसायात थेंबे थेंबे तळे ह्या पद्धतीनं तुमची सायकल चालली पाहिजे. सायकल चालली तरच तुमचा व्यवसाय चालणार आहे. सायकल चालवायची म्हणजे काय, तर तुमच्या स्वतःच्या गोट्यात गाई कालवडी तयार झाली पाहिजे. जवळजवळ आज 3 वर्ष होऊन गेले माझ्या गोट्यात जनावराला एक टाइम वैरण, 24 तास एकदा वैरण टाकतो.
एक टाइम वैरण केल्यामुळं शेण पण चारा येत नाही शेणात आणि 24 तास पाणी असल्यामुळं त्यांना ताण लागल तशी पाणी पिते ती आणि दुधात पण फायदा झालेला आहे.
दूध वाढलं. कन्हैयाचं पशुखाद्य वापरल्यामुळं आपल्या गोट्यात मेडिसिनचा, जनावरांच्या मेडिसिनचा जो खर्च आहे तो माझा 50% पेक्षा कमी आला आहे. एका लिटरला 300 ग्रॅम त्यांचं प्रमाण आहे दूध देणाऱ्या गाईचं, तर ते प्रमाण आम्ही वापरल्यामुळं आमच्या गायी सुदृढ राहिल्या. गायी सुदृढ राहिल्यामुळं गायीला इतर कुठलंही औषध द्यावं लागत नाही. औषध न देण्यामुळं आमचं तिथं पैशाची बचत झाली. आपण नफा कमवायचा तर कसा कमवायचा, तुमचा मेंटेनन्स कमी झाला पाहिजे, तेव्हा तुमचा दुधातला पैसा शिल्लक राहणार आहे. तुमचं मेंटेनन्स वाढत राहिलं तर तुमचं दुधाचे पैसे शिल्लक राहणार आहेत. त्यासाठी तुम्ही पशुखाद्य वापरताना आम्ही तर कन्हैयाचं वापरतो, त्यामुळे माझा वैयक्तिक फायदा माझ्या गोठ्यात झालाय, त्याच्यामुळे गोठा माझा सक्सेस झाला. आता आम्ही कन्हैयाचं जी डायमंड म्हणून पशुखाद्य वापरलं गायीसाठी दुधाच्या, त्याचा मला रिझल्ट असा मिळाला. इतर पण कंपनीचा आम्ही पशुखाद्य वापरतो त्या टायमाला गायींचं शेणामध्ये जी चरबटपणा किंवा पातळ हे कन्हैयामुळं मेंटेन झालं. त्याच्यामुळं काय झालं, गायीची तब्येत स्ट्रॉंग राहिली, त्याच्यामुळं दुधाची SNF आणि फॅटमध्ये वाढ झाली. वाढ झाल्यामुळं दर जरी समजा कमी झाली तरी मार्केटमध्ये आपल्याला 3-5 8-5 जे मार्केट आहे ते कंटिन्यू माझं एकसारखं राहिलं, त्यामुळे मला पैसे मिळत राहिले. आणि दुसरं गाभण गाईला जे जननी म्हणून वापरलं त्याच्यामुळं गाभण गाईला इतर कुठले कॅल्शियम द्यावं लागलं नाही व्याल्यानंतर. तिसरं वासरांचं जे बुस्ट वापरले त्याच्यामुळं वासरू सुदृढ राहिल्यामुळं इतर कुठलंच त्याला पशुखाद्य म्हणजे कॅल्शियम वगैरे काय चार लागत नाही. आमची वासरांची सुद्धा ग्रोथ तुम्ही पाहू शकता, किंवा जनावरांचं कुठलाही भाग किती वाजता आलं तरी जनावर फ्रेश दिसतं. ह्या व्यवसायात मी ज्या टायमाला सुरुवातीला आलो त्या टायमाला मी आर्थिकदृष्ट्या किंवा मानसिकदृष्ट्या पण झिरो होतो. पण ज्या टायमाला गायींचा गोठा चालू केला, त्याच्या आधी दूध dairy चालू केली. दूध dairy चालू केल्यानंतर थोडं थोडं स्टेप बदलत स्टेप बदलत एक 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 गाय करत गेलो. पहिली सुरुवातीला जी गाय घेतली तिचं म्हातारी नाव ठेवले, कारण ती वयानं मोठी असल्यामुळे तिचं म्हातारी नाव ठेवले. अख्ख्या गोट्यात वयानं मोठी आहे ती, म्हणून तिला म्हातारी म्हणतो आम्ही. तिचा पायगुण म्हणून मी एक फोर व्हीलर गाडी सुद्धा घेतली. तिचा पायगुण आहे, मग त्या गाडी मी स्वतःच इच्छेनं गोट्यालाच माझ्या नाव पायगुण दिलेलं आहे, कारण त्या गायीच्या पायात लक्ष्मी येते आणि त्या लक्ष्मीच्या पायानंच पायगुण माझा तयार झाला इथं. त्यासाठी फोर व्हीलरवरती सुद्धा मी स्वतः गाडीवरती लिहिलेले की पायगुण म्हणून, कारण त्याच्या पायगुणामुळेच आज मी ह्या स्थितीत आहे. त्याचं कारण असं, मुलं शिकली, मुलगी शिकली, गोठा तयार झाला, 25 गायींचा आज गोठा आहे, एकदम व्यवस्थित आहे, सगळं सुटेबल आहे, काही टेन्शन नाही.